आज आपण या गाडीला हा बल लावणार आहे. इथे ह्या ब्रेक कनेक्शनने हा ब्रेक दाबला की असं हा बल लागणार. यासाठी साहित्य लागणार आहे आपल्याला डबल चिकटपट्टी, असली चिकटपट्टी, हा बल, कात्री आणि हो पाना. सगळ्यात पहिल्यांदा आपण हे काढून घेऊया. हे काढलं, इकडे ठेवूया. इकडचं पण मी काढूनच ठेवलंय, हे ते ठेवतो. मग आपल्याला शीट काढायची आहे. शीटचा इथे एक नट असतो आणि इकडे इथे एक नट असतो, तो काढला आहे मी. असं शीट काढायची. मग इथून हे असं काढायचं. हे हे ह्यात ह्या लालला निगडच्या हिरव्या वायरीला असं वायरा दोन जोडून घ्यायच्या. मग इथून असं यातनं असं काढायचं. इथं होल टाकायचं एक आणि त्यातनं वायरा खाली टाकायच्या. इथून आपण हे वायर काढले आहे असं. मग हे असं याला बल जोडायचा. हा बल मी तोपर्यंत जोडून घेतो. हे असं असं जोडून घ्यायचं बल. इथने असं कनेक्शन आणि या बाजूला चिकटपट्टी लावून घ्यायची. दोन्ही चिटकता कामा नये. इथून हे मी वर वडतो. इधर की
इथे चिकटपट्टी लावायची विसरलंय, आता चिकटपट्टी लावायलाय. घरच्या घरी हे काम करू शकताय, एकदम सोपं आहे, कुणालाही करता येईल. गोल अशी चिकटपट्टी लावून घ्यायची आणि कात्रीने चिकटपट्टी कट करून घ्यायची. चिकटपट्टी गोल गुंडाळायची अशी.
आणि कशा लावायचं याला अजून लावायची का?
दुसऱ्या वायरला
आता दुसऱ्या साईडला त्या वायरीला लावून घ्यायची चिकटपट्टी. तार दिसू नये अशी चिकटपट्टी लावून घ्यायची.
एकामेकाच टच
दोन्ही वायरी नाही तर एकमेकाला टच झाले की शॉर्ट होऊ शकतो. हे बघा, दोन्ही साईडला अशी चिकटपट्टी लावून घ्यायची.
वर वडायचं इथनं.
आता इथून वरती वडायची वायर. ते खाली बघू शकताय तुम्ही, मध्ये होल असतो, तिथून वायर वरती वडायची.
तिथलं स्वच्छ करायचं म्हणून सांग.
हे बघा, आर्यन बल सुरू करून दाखवायला आता. हे बघा,
इकडे दाखव. तू ब्रेक दाबला की बल लागतोय.
बल लागला. हे बघा, इथं बल लागालाय. हा ब्रेक दाबला ना इथे बल लागतोय. हा मागचा ब्रेक आहे आणि हा पुढचा ब्रेक आहे. दोन्हीही कुठलाही ब्रेक दाबला की इथला बल लागतोय. हा इथला आधी स्वच्छ करून घ्यायचं
चिटकायला नीट.
तो बल चिटकवण्यासाठी. डबल चिकटपट्टीने इथं चिटकवायचं आहे. डबल चिकटपट्टी आणली आहे ना, याच्या बलाच्या पाठीमागच्या बाजूला चिकटपट्टी चिटकवायची. आधीची आहे ही काढायला येतो. आधी पाठीमागची जुनी चिकटपट्टी काढून स्वच्छ करून घ्यायचं आणि आता ही चिकटपट्टी लावायची. ही बघा, अशी चिकटपट्टी लावून घ्यायची
कात्री दे.
आणि कात्रीने कट करून घ्यायचं.
असं लावायचं म्हणजे
असं लावायचं. बल दाखव, त्या साईडला बल राहतोय. आणि आता वरती चिटकवायचं ते.
हे बघा, इथं चिटकवायचं बरोबर मध्यभागी. आता हे वरचं चिकट काढायचं आणि वरती चिटकवायचं. हे बघा, चिटकवलं, एकदम गच्च बसलं इथं.
चिटकवली.
इथं चिकटपट्टी चिटकवली. आता बल लावून दाखवतोय बघा. हा बघा, बल लागलाय, लागायला लागलाय. तुम्हीही घरी अगदी सहजपणे करू शकता. हे ब्रेक दाबल्यावर पण लागायला लागला. हे बघा. चला तर आम्ही रात्रीही लाईट लावून दाखवतो. थांब तिथं तू.
इथेच लावायचं आहे अजून.
हां,
हे करायचं आहे.
हे आता बसून घ्यायचं झालं ना?
हां.
आणि इथं सीट लावून घ्यायची ना?
शीट लावायची, थांब.